Mumbai महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर राजकारणाला चांगलाच पेट लागलाय. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार का, हा सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा मोठा सवाल झालाय. पाच तारखेला हे दोन्ही बंधू मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले होते. आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, असं यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले होते. शिवसेना ठाकरे गटाकडून राज ठाकरेंना युतीचं निमंत्रण गेलंय, पण राजसाहेब मात्र अजून काही स्पष्ट बोलायला तयार नाहीत. इगतपुरीच्या मेळाव्यात त्यांनी अगदी थेट सांगितलं, हा मराठी विजय मेळावा युतीसाठी नाहीये. त्यामुळे काय खरं काय खोटं हेच कळेनासं झालंय. पण आता उद्धव ठाकरे यांनी थेट खेळी खेळायला सुरुवात केली आहे. आपल्या टीमकडून आणि खाजगी एजन्सीकडून एक मोठा सर्वे करून घेतलाय आणि त्यात धक्कादायक आकडे आलेत. सर्वे काय सांगतो पाहूयात. तर या सर्वेनुसार उद्धव आणि राज एकत्र आले तर शंभरपेक्षा जास्त जागा सहज मिळू शकतात. मनसेला सुद्धा पंचवीस पेक्षा जास्त जागा मिळू शकतात. पण जर वेगळे लढले तर दोघांचीही वाट लागणार. मनसेला फक्त शून्य ते नऊ जागा, ठाकरे गटाला साठ ते पासष्ट जागा. म्हणजे साधं गणित आहे, एकत्र आले तर गेम ऑन, नाही तर गेम ओव्हर. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की उद्धव ठाकरे मराठी मतांची फाटाफूट टाळायला खूपच प्रयत्नशील आहेत. त्यांना ठाऊक आहे की भाजप शिंदे गट जोर लावतायत. भाजपनं आता मुंबई जिंकण्यासाठी कंबर कसलीय. त्यांना शिंदे गटाची साथ आहेच. मागच्या निवडणुकांचा हिशोब बघायचा तर दोन हजार बारा मध्ये शिवसेना पंचाहत्तर, भाजप एकतीस आणि मनसे अठ्ठावीस. दोन हजार सतरा मध्ये शिवसेना चौऱ्याऐंशी, भाजप ब्याऐंशी, पण मनसे फक्त सात. आता तर शिवसेनेत फाटाफूट झालीय आणि शिंदे गट स्वतंत्र खेळतोय. भाजप मराठी मतांवर डोळा ठेवून खेळी करतय. मनसेची ताकद शहरात अजून आहे हे सुद्धा सर्वेत दिसलंय. त्यामुळेच ठाकरे गट आता मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढायचं प्लॅनिंग करतायत, भाजप विरोधी आणि मराठी मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून. पण राजसाहेब अजून गप्पच आहेत. त्यांचं पुढचं पाऊल काय असणार हेच बघायचंय. सध्या तर मुंबईच्या चहाच्या टपरीपासून सोशल मीडियापर्यंत सगळीकडे एकच चर्चा, ठाकरे आणि राज पुन्हा एकत्र येणार का? यंदा मुंबई महापालिकेचा सामना म्हणजे निव्वळ जागांचा खेळ नाही, तर मराठी अस्मितेचा थेट झणझणीत स्फोट आहे. कुणाचा मारा लागतो आणि कुणाची मैदानात विकेट उडते हे लवकरच समजेल. Bureau report, Maharashtra news twenty four.